बरंच मोठे आहे. बरेचसे सामाजिक प्रोग्राम, कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटीज सोसायटी नेहमीच पार पडत राहते. इन्स्टॉलेशनचं स्वरूप मी तुम्हाला थोडंसं सांगतोय. कार्यक्रम सकाळी 8:30 वाजतापासून सुरू होणार आहे. या कार्यक्रमाला बरीचशी मान्यवर मंडळी येणार आहेत. त्याच्यापैकी चीफ गेस्ट म्हणून प्रोफेसर मिलिंद नाडकर, जे API इंडियाचे इमिडिएट पास्ट प्रेसिडेंट आहेत, प्रोफेसर मंगेश तिवसकर, जे जापी म्हणजे APIचं जे जर्नल असतं त्याचे ते एडिटर आहेत, आणि डॉक्टर नारायण देवगावकर, जे RSSDI नाशिकचे पास्ट चेअरमन आहेत. बरीचशी गेस्ट ऑफ ऑनर म्हणूनही मान्यवर मंडळी येणार आहेत. त्याच्यापैकी प्रोफेसर अगम वोरा मुंबईवरून येणार आहेत, हे नॅशनल APIचे जनरल सेक्रेटरी आहेत. डॉक्टर समीर चंद्रात्रे, पल्मोनॉलॉजिस्ट नाशिकचे, डॉक्टर अमित सराफ, जे API मुंबईचे ऑनररी ट्रेझरर आहेत, डॉक्टर राकेश बदाडे, जे जॉईंट सेक्रेटरी आहेत API Mumbai हेडक्वार्टरला, आणि डॉक्टर चरण बाले, जे डिपार्टमेंट ऑफ नेफ्रोलॉजीचे HOD आहेत DY Patil medical college पुणेला. अशी बरीचशी मान्यवर मंडळी या कार्यक्रमाकरता येणार आहेत. प्रोग्राम सकाळी 8, 8:30, 8:30 वाजतापासून क्लिनिकल केसेसपासून सुरू होणार. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ज्या लोकांनी बरंच भरघोस कार्य केलं आहे, अनेक वर्षांपासून वैद्यकीय सेवेत जे लोक कार्यरत आहेत, तर त्यांच्या आपण दरवर्षी बेस्ट टीचर अवॉर्ड्सही आपण फेलिसिटेट करतो. तर त्या टीचर्सचं जे बेस्ट टीचर अवॉर्ड, तो सुद्धा हा कार्यक्रमाचा भाग आहे. मुख्य महत्त्वाचा गेस्ट लेक्चर झाल्यानंतर इन्स्टॉलेशन सेरेमनी जवळपास एक 10:30 11पासून सुरू होणार. दुपारच्या वेळेस इन्स्टॉलेशन सेरेमनी नंतर आपण पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम घेतो आहे. यावेळेसच्या पब्लिक अवेअरनेसचा नॅशनल थीम सोबतच आपण सोबत हा कार्यक्रम ठेवलेला आहे, लठ्ठपणा आणि निद्रानाश. येणाऱ्या या बऱ्याचशा वर्षांमध्ये आपण पाहतो आहे की भारतात स्पेशली तरुण लोकांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण बरंच वाढतं आहे. निद्रानाश आणि निद्रेशी संबंधित विकार याबद्दल समाजात बरंचसं कमी ज्ञान आहे, तर त्याच्याशी संबंधित पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम आपण ठेवतो आहे. बऱ्याचशा संस्था ज्या आहेत त्या सुद्धा या कार्यक्रमात आपल्याला जॉईन करणार आहेत. त्याच्यापैकी बहुजन हिताय संघ, doctor Babasaheb Ambedkar health organisation, Samvidhan foundation, Awaaz India TV ही सगळी लोक आपल्याला या कार्यक्रमामध्ये जॉईन करणार आहेत. पब्लिक फोरमचा कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमाची आपण सांगता करणार आहोत. तर असं हे या कार्यक्रमाचं एक संक्षिप्त रूप आहे.
काही प्रश्न असतील तर सांगा. डॉक्टर साहेबांनी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की हा कार्यक्रम जास्तीत जास्त आपल्या मीडियामध्ये प्रसारित व्हावा आणि या कार्यक्रमामध्ये जसं
माझं एक ऑब्झर्वेशन असं आहे की जेवढे हे कॉन्फरन्सेस होतात, तेवढी त्याचं शूटिंग तुम्ही करता, पण नंतर हे कुठेही युट्यूब चॅनलवर या कुठेही प्रसारित होत नाही. त्याच्यामुळे हे नॉलेज जे आहे ते जास्ती डॉक्टर्सपर्यंत किंवा काय असतं, बरेच डॉक्टर्स येऊ नाही शकत इथे, काही ग्रामीण भागात असतात, प्रत्येकाचे आपले वेगळे प्रॉब्लेम आहेत. पण आता जेवढ्या या डॉक्टर्सच्या कॉन्फरन्स बघतो, शूटिंग करतात पण हे कुठे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वगैरे कुठे समजा प्रसारित झालं तर होऊ शकतं तुम्ही त्याच्या कार्यक्रमानंतर करणार, मग लोक रजिस्टरच करणार नाही. जर तुम्ही लाईव्ह केला तर लोक येणारच नाही कार्यक्रम. पण त्याच्यानंतर समजा तुम्ही जर त्यांचे लेक्चर्स वगैरे ते शेअर केले तर मला असं वाटतं की ते वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष नवीन स्टुडंट्सपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचू शकेल.
चांगलं सूचना आहे, यावर आम्ही नक्की आहे. प्रॉब्लेम कसा असतो का, आमचे सगळे टेक्निकल जे भाषणं असतात, आमचे लँग्वेज, आणि मग आम्ही पब्लिकसाठी जे करतो ते डॉक्टरांच्यासाठी,
नाही, म्हणजे डॉक्टर्स जे असतात किंवा जे स्टुडंट्स आहेत किंवा ग्रामीण भागात जे असतात डॉक्टर्स,
बरोबर, डॉक्टरांसाठी फार चांगलं आहे सूचना की जे लोक येऊ शकत नाही अशा कार्यक्रमामध्ये त्यांना नवीन शिकायला मिळते. तर ते त्याच्यानंतर
म्हणजे एखादा टॉपिक तुम्ही 3 वर्ष पहिले कव्हर केला असेल, पण आज एखाद्या डॉक्टरला तो पाहायचा असेल.
नाही, चांगलं सजेशन आहे, यावर मी नक्की हे करू.
समाज माध्यमांपासून जेव्हा जास्त लोकांमध्ये अवेअरनेस आला तेव्हापासून या गोष्टीमध्ये तुम्ही सांगताय तसं बराच बदल घडतो आहे. स्पेशली मोठ्या कॉन्फरन्सेस आणि ज्या नॅशनल कॉन्फरन्सेस असतात त्यांची यूट्यूब चॅनल्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये स्टुडंटसाठी जे कार्यक्रम होतात, स्पेशली जे वर्कशॉप होतात किंवा जे लेक्चर्स असतात ते यूट्यूब म्हणजे 6-6, 7-7 तासाच्या कार्यक्रमांमध्ये अवेलेबल असतो. आमच्याकडनं आपण काही जी गेस्ट लेक्चर्स असतात किंवा जी महत्त्वाची सिनियर मंडळी असतात त्यांच्या लेक्चर्सचा एक गोषवारा तयार करून आपण सगळ्यांना देतोच आणि सोबत CDच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रत्येक डेलिगेटला हा देतो. तर रिप्रोडक्शन तर आहे त्याचं होऊ शकतं, पण तुम्ही म्हटलं तो एक खूप मोठा चांगला भाग आहे. जर युट्यूबवर अवेलेबल असेल तर सगळ्या स्टुडंटला तो ॲक्सेस म्हणजे नंतर पाहता येईल.
हे फार चांगले सूचना आहे. पण याच्यासाठी एक मेडिगॅमी नावाचं एक ॲप आहे, जे मेडिगॅमी नावाचं ॲप आहे, त्या ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यांचे एक हे आहे सन फार्मा म्हणून कंपनी, त्यांनी एक मेडिगॅमी नावाचं डेव्हलप केलेलं आहे. तर ते तुमचं रजिस्टर करतात, तुम्हाला त्या कोणती कॉन्फरन्स, समजा एक कॉन्फरन्स दिल्लीला सुरू आहे, त्या कॉन्फरन्सचं लाईव्ह तुम्ही पाहू शकता. आणि त्याच प्रकारे जे युट्यूबवर आहे त्यांचे, पण तुम्हाला जे लेक्चर तुम्हाला जे ऐकायचं आहे त्या कॉन्फरन्सचं तुम्ही त्याच्यामध्ये आहे. तर त्या पण ते जे नॅशनल कॉन्फरन्स असतात मोठ्या मोठ्या डायबिटीज, कार्डिओलॉजी, आणि त्या मेडिगॅमीवर सगळं अवेलेबल आहे. आमचे प्रेसिडेंट साहेब आलेले आहेत, vice chairman, chairman sir API doctor Jayraj Padal, please come. या या अकोल्यावरून आले आणि हा ते एक किडनी स्पेशालिस्ट आणि आता यांचा पदग्रहण समारंभ रविवारी हॉटेल सेंटर पॉईंटमध्ये सकाळी 8:30च्या नंतर क्लिनिकल मीटिंग आणि मग इन्स्टॉलेशन. तर ही जे इन्कमिंग चेअरमन म्हणतात आमच्याकडे, कारण जो प्रेसिडेंट आहे हा दिल्लीत असतो, एकच प्रेसिडेंट असतो, Association of Physician of India. National president एक असतो आणि जे बाकी चॅप्टर्स आहेत, जसं बंगालचं आहे, विदर्भाचं आहे, मुंबईचं आहे, पुण्याचं आहे, हे आमचे चॅप्टर्स असतात. आणि मग त्याला ते चेअरमन म्हणतात, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि सेक्रेटरी. तर मी डॉक्टर साहेबांना देतो तुम्हाला 2 मिनिटं.
आणखी काही प्रश्न?
नमस्कार मंडळी, मी डॉक्टर जयराज संतोषकुमार कोरपे. मागच्या 10 वर्षापासून अकोला येथे किडनी रोग तज्ज्ञ म्हणजेच नेफ्रॉलॉजिस्ट म्हणून सेवा देतो आहे. मला आपणा सर्वांना हा जो आज भेटण्याचा व हितगुज करण्याचा हा जो योग आला यानिमित्त मनपूर्वक आनंद व्यक्त करतो. परवा 29 जून रोजी रविवारी आमचा पदग्रहण सोहळा हा आहे व लगेचच त्यानंतर दुपारी 3 वाजता एक जनजागरण कार्यक्रम आहे. विषय आहे लठ्ठपणा व निद्रानाश, ज्याला आमच्या सायंटिफिक लँग्वेजमध्ये स्लीप ॲपनिया आणि ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया आणि मेटाबॉलिक सिंड्रोम असं म्हणतात. या कार्यक्रमाला नागपुरातील व जवळपासच्या सर्व नागरिकांनी कृपा करून उपस्थित राहावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. त्यासोबतच आपल्या घरातील, आपल्या शेजारापाजारातील काही व्यक्ती असतील जे सकृतदर्शनी आपल्याला थोडे जाडसर दिसतात, अशा सर्व व्यक्तींना देखील आपण या कार्यक्रमाकरता निमंत्रित करावे. हा कार्यक्रम म्हणजे सर्वसामान्य लोकांचे जे रोजमर्राचे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता Association of Physicians of India Vidarbha chapter यांनी घेतलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे संचलन आमचे सेक्रेटरी डॉक्टर जयेश दिमाने साहेब करणार आहेत. सोबतच senior physician professor doctor P. K. Deshpande sir, doctor Shankar Khobragade sir, अकोल्याहून chest physician doctor Prashant Agarwal sir व तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजचे माजी अधिष्ठाता व सध्याचे डायरेक्टर डॉक्टर पद्माकर सोमवंशी सर हे देखील या कार्यक्रमानिमित्त विशेष करून अमरावतीहून, अकोल्याहून येत आहेत. या सर्व तज्ज्ञांचे मार्गदर्शन आपण सर्वांनी घ्यावे अशी माझी आग्रहाची आपणा सर्वांना विनंती आहे. आपण सर्व पत्रकार बांधव या गोष्टीचा भरपूर प्रचार व प्रसार करावा अशी आपणास विनंती आहे व त्यासोबतच 29 तारखेला दुपारी 3 वाजता हॉटेल सेंटर पॉईंट येथे आपण सर्वजण भेटूया अशी विनंती करतो. आपण सर्व या अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.
डॉक्टर साहेब, आता जे लाईफस्टाईल चेंज होते आणि प्रदूषण वाढते, तर त्याच्यामुळे तुमच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला असं काही आढळून येत आहे का की डिसीजचं प्रमाण वेगळं जे काही वेगळ्या प्रकारचे आजार जास्ती वाढले,
हो. नक्कीच नक्कीच नक्कीच.
कोणत्या प्रकारचे आजार?
ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा हा अगदी म्हणजे तरुणच नाही तर बालवयापासून वाढत आहे, हे आम्हाला खूप प्रकर्षाने जाणवत आहे. बदललेल्या ज्या जीवन पद्धतीमान आहेत त्याच्यामुळे आजकालची लहान मुलं त्यांना दोनच गोष्टी कळतात, एक तर TV किंवा मोबाईल पाहत राहणे, सतत पाहत राहणे व सतत त्याच्यासोबत काही ना काही फास्ट फूड सारखे आयटम्स याचं चर्वण करत राहणे. या बदललेल्या राहणीमानामुळे लॉंग टर्म बरेचसे डेट्रिमेंटल याचे इफेक्ट्स होतात, म्हणजे दीर्घकालीन व तब्येतीकरता खूप घातक असे परिणाम होतात. नव्यानेच जो शोध लागलेला आहे ज्याला CKM syndrome असं म्हणतात, म्हणजे cardiovascular kidney and metabolic syndrome, याचा उगम देखील यातूनच आहे. ज्या लोकांना थोडीशी जाडी असते, ज्याला आम्ही ओव्हरवेट असं म्हणतो, त्या स्टेजमध्ये त्यांचे घोरण्याचे प्रमाण सुरू होते. घोरण्यामध्ये ॲक्च्युली शरीराच्या आतमध्ये स्लीप ॲपनिया होत असतो आणि रात्रभर त्याची शांतपणे त्या व्यक्तीची झोप होऊ शकत नाही, त्याची शांतपणे झोप होऊ शकत नाही, त्याच्या टिश्यूजला ऑक्सिजनची तेवढी डिलिव्हरी होऊ शकत नाही व त्यामुळे दिवसभर कामामध्ये लक्ष न लागणे, लवकर थकवा येणे व सतत झोप येत राहणे, तासभर काम केलं तरी झोप येत राहणे, हे सगळे होतात. यालाच आमच्या भाषेमध्ये ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया सिंड्रोम असे म्हणतात. आता आपण जर का मेटाबॉलिक सिंड्रोम बघितला तर याचा उगम इथून सुरू होतो, म्हणजे रात्रीची झोप न होणे, त्यामुळे दिवसभर फटीग राहणे आणि त्या फटीगमुळे अजून निष्क्रियता दिवसभरातली वाढणे, आणि हे ज्यावेळेस महिनोन महिने वर्षानुवर्ष होत राहते आणि न कळत घडत राहते, त्यावेळेस माणसाचं वजन भरपूर वाढायला लागते. आम्हाला आमच्या अनुभवातून असं जाणवले की हे पेशंट जर का वेळीच डिटेक्ट झाले, यांचं डायबिटीस होण्या अगोदर प्री डायबिटीस या स्टेजमध्ये जर का आयडेंटिफिकेशन झालं, डायग्नोसिस झालं, त्यांना त्यात ट्रीटमेंट मिळाली, तर त्यासोबतच हायपरटेन्शन होण्या अगोदर म्हणजे BP होण्या अगोदर प्री डायबिटीस प्री हायपरटेन्शन स्टेजमध्येच जर का त्यांना आयडेंटिफाय करण्यात आलं व त्यांची व्यवस्थित लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून व ट्रीटमेंट करून जर का योग्य ट्रीटमेंट मिळाली तर त्यांना पुढील आयुष्यात होणारे कार्डिओव्हॅस्क्युलर म्हणजे हृदयाचे रोग असो, रिनल किंवा किडनीचे प्रॉब्लेम्स असो किंवा इतर जे प्रॉब्लेम ओबेसिटीमुळे होतात, या सगळ्यांपासून आपण वाचवू शकतो. याला आम्ही प्रायमॉर्डियल किंवा प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेन्शन असं म्हणतो, प्रायमरी प्रिव्हेन्शन असं म्हणतो. त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी असतात. चालणे, 20 मिनिटं रोज किमान प्रत्येक व्यक्तीने चाललं पाहिजे. जे थोडे ओबेस असतील त्यांनी 40 मिनिटं, म्हणजे 20 मिनिटं सकाळी, 20 मिनिटं संध्याकाळी चाललं पाहिजे. याच्या सगळ्या गाईडलाईन्स आहेत, सगळ्या इंटरनॅशनल सोसायटीने निर्माण आणि तयार केलेल्या, खूप रिसर्च करून तयार केलेल्या गाईडलाईन्स आहेत. या गाईडलाईन्स आम्ही थेट जनतेपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवू इच्छितो, म्हणून हा उपक्रम घेण्याचा आमचा मानस आहे.
ठीक आहे ना सर. डॉक्टर कळमकर सर आलेले आहेत.
मी सगळ्यांची ओळख करून देतो. सगळ्यात माझ्या उजव्या बाजूला बसलेले डॉक्टर राजेश अटक सर आहेत.
मोटापा कैसे कम होगा?
वो भी नहीं
वो भी पाहिजे.
लेफ्ट हैंड साइड में डॉक्टर सुधीर चावते हैं, ये इमीडिएट सेक्रेटरी है एपीए के. आणि कळमकर सरांना बहुतेक सगळेच जण ओळखत असतील.
मोटापे के बारे में बताता हूँ कि मोटापा एक तो ओवर ईटिंग के कारण होता है, ओवर ईटिंग है और लैक ऑफ एक्सरसाइज, जैसे बैलेंस नहीं हो रहा है बॉडी में, जो जितना भी जा रहा है उतना बाहर निकलना चाहिए. उसके लिए एक सिंपल फार्मूला है, that is called commode philosophy. मालूम है आपको कमोड फिलोसॉफी क्या होती है? कमोड पे तो आप बैठते हो मॉर्निंग में, तो कमोड में बैठने के बाद में हमारे बॉडी का जो वेस्ट जाता है उसको इमीडिएट वहीं रखते कि अपन फ्लश करते हैं. कमोड फ्लश नहीं करो तो गंदगी हो जाएगी. तो कमोड फिलोसॉफी का मतलब ये होता है कि आप जितना भी खाओ, बॉडी में जितना भी डालो तो उसको बाहर फेंको. मतलब एक्सरसाइज करके जितना भी, जैसे आज आपने 2500 कैलोरी लिए तो 2500 कैलोरी का यूटिलाइजेशन होना चाहिए. That is called commode philosophy. Commode कितना सुंदर रहता है, मतलब जितना क्लीन रहेगा वो अपने आप में कुछ भी एक्यूमुलेट नहीं करता, कुछ भी जमा नहीं होने देता वो. तो your body should be like a commode philosophy use करो, मोटापा अपने आप कम होगा. नहीं तो खाने के बाद सो गए, सोने के बाद फिर दूसरे दिन और खा गए, तो मॉर्निंग, आफ्टरनून, इवनिंग, और उसके बाद में ये फेस्टिवल्स है, स्पेशली जो महिलाएं हैं उनका मैक्सिमम टाइम कहाँ पे जाता है? किचन पे जाता है. किचन में आने के बाद में कार्बोहाइड्रेट खाते हैं, पोहे खा रहे हैं, भजे खा रहे हैं, ये खा रहे हैं, वो खा रहा है, स्वीट्स खा रहे हैं. तो ये सब उसके कारण ही, जैसे शादी के बाद वजन, शादी के पहले 45 किलो है और शादी के 20 साल बाद 65 होता है, यानी हर साल 1 किलो का वजन बढ़ता ही है. 65 के आप कोई भी महिला देखिए, उसका वजन 65 kg रहेगा. आज हमारे पास पेशेंट आते हैं, 62 ईयर्स उसका उम्र है और 62 kg weight है. और शादी के टाइम पे मैं हमेशा पूछता हूँ कि आपका वेट कितना था, तो बोले 45 kg. तो उतना ही वेट यदि मेंटेन करो तो. और दूसरा है, मैं हमेशा पेशेंट को बताता हूँ आप कौन सा खाना खाना चाहिए.
मैं बोलता हूँ जेल में जो खाना मिलता है वो खाना खाइए। तो बोले जेल में तो हम गए नहीं, पर हम लोग पिक्चर देखते हैं जेल में, अमिताभ बच्चन देखते हैं, ये देखते हैं, वो सब लोग हैं ऐसे खाने के लेके खड़े रहते हैं, उसको दाल मिलती, चपाती मिलती, और खाने के लिए झगड़ते हैं। और हमारे क्या होता है कि खाना नहीं खाने के लिए, जैसे बच्चे खाना नहीं खा रहा तो माँ उसको डांटते थे, तो ये मोटापे के यानी और कुछ कुछ हार्मोन हाइपोथायरॉइडिज्म है या कोई लेप्टिन है या बहुत सारे सिंड्रोम्स है, या कोई अभी आयुर्वेदिक लोग खाते हैं दवाई, स्टेरॉइड्स खाते हैं जॉइंट्स के लिए, तो बहुत सारे पेशेंट अननोइंगली यानी उनको स्टेरॉइड की पाउडर कैप्सूल में डाल के पेशेंट को खिला देते हैं कि बोले वात की बीमारी है, और 6 महीने बाद वो पेशेंट ऐसा गणपति लेके उठा के लेके आते हैं, उसको चल ही नहीं पाता, बैठा तो उठ ही नहीं सकता, प्रॉक्सिमल गर्डल में आ जाता।
सर, एक आखिरी सवाल है आपको, ओमेगा 3 की डेफिशिएंसी देखी जाती है, EPA DHA deficiency हर व्यक्ति में, उसको ओबेसिटी के साथ कोई संबंध है?
ओबेसिटी के साथ संबंध हर एक चीज का है। ओबेसिटी के साथ में आप कुछ भी कोरिलेट कर सकते हो, क्योंकि कोई भी चीज के लिए ऑक्सीडेटिव स्ट्रेस इंपॉर्टेंट होता है। और ओमेगा 3 ओमेगा 6 ऑयल जो होता है आपका, जैसे ऑयल आप कौन सा खा रहे हैं उसके कितने वैल्यू है और कितना कुछ खा रहे हैं, वो बहुत इंपॉर्टेंट है। और आपको फिश का जो सेवन है, फिश बहुत इंपॉर्टेंट होता है। अपने आप फिश खाते नहीं लोग, प्रॉन्स खाते नहीं लोग, रेड मीट ज्यादा खाते हैं।
नहीं, पर आजकल तो सीधा कैप्सूल ही आती है ना ओमेगा 3।
कैप्सूल तो आप खा रहे हैं लेकिन साथ में समोसे भी खा रहे हैं, तो वो कुछ इम्बैलेंस हो रहा है ना। जैसे घर में कोई बर्थडे है, स्वीट लेके आते हैं, उसके बदले एप्पल लेके आना चाहिए, हल्दीराम। स्वीट के बदले यदि आप, मैं शुगर को मैन किलिंग पाउडर बोलता हूँ, sugar is man killing powder. जैसे घर में चूहे होते हैं, चूहे मारने के लिए आप क्या डालते हो? चूहे मारने की दवाई डालते हो,
आपका ये सजेशन है किसी को मिठाई देने की बजाय फल देना चाहिए।
apple, green apple देना चाहिए, ग्रीन एप्पल दो, एंटीऑक्सीडेंट जिसमें जा रहा है, ग्रेप्स दो या ऑरेंजेस दो। नागपुर तो ऑरेंज है, लेकिन कोई भी ऑरेंज लेके नहीं आता किसी घर में। वो रसमलाई हल्दीराम की काजू कतली जिसके ऊपर सिल्वर रहेगा, उसके बाद में किडनी। हाँ, मैं एंटी हल्दीराम है एक्चुअली।
किसी को मारने का तरीका बहुत अच्छा है।
हाँ, वो तो चूहे मारने की दवाई है, वो आदमी 15 साल में मरता है, चूहा 15 मिनट में मरेगा, लेकिन आदमी 15 साल में किडनी से मरेगा।
ये पॉइंट सही है सर कि लोग कहीं जा रहे हैं तो मिठाई के अलावा फ्रूट्स लेके जाओ।
तो किसान का भला होगा, किसान आत्महत्या नहीं करेगा।
इस बात को मैं ज्यादा हाईलाइट।
ज्यादा एक करो, किसान आज उसको खुदकुशी क्यों करता है कि उसके जो अंगूर है या उसके जो पपई है, उसके जो पेरू है, उसके जितने भी फ्रूट्स है, वो उसको मार्केट वैल्यू नहीं है। और वही गन्ने के जो किसान है वो गन्ना पैदा करते हैं, गन्ने वाले फैक्ट्री वाले शुगर पैदा करते हैं, हम लोग हल्दीराम को पैसे देते हैं, तो उसके बदले आप फ्राइड मूंग दाल जो है वो कितनी कॉस्टली है, और सादी घर की मूंग दाल आप खाइए, आपको ज्यादा वेट।
एक फोटो सर,
कमोड फिलॉसॉफी के अंदर है।
बहुत सही है।